वाल्मिकचा गँगमध्ये पोलिसांनंतर आता डॉक्टर. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर थोरात कराडच्या गँगमध्ये असल्याचा दमानियांचा आरोप. जितेंद्र आव्हाडांचे बीडच्या जेल प्रशासनावर गंभीर आरोप. जेलमध्ये कराडच्या दिमतीला 7 पोलीस तैनात असल्याचा दावा. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का. उपनेत्या राजुल पटेल यांनी तोडलं शिवबंधन, शिंदे गटात केला प्रवेश. मुंबई पोलिसांनी आयुष्य उद्ध्वस्त केलं, नोकरी गेली आणि लग्नही मोडलं. सैफचा आरोपी म्हणून पकडलेल्या तरुणाचा दावा. एसटी भाडेवाढीचा निर्णय परिवहन मंत्र्यांना माहितीच नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी भाडेवाढीचा निर्णय घेतल्याची सरनाईकांची साम टीव्हीला माहिती. अल्पवयीन आरोपींचं वय 14 करण्याचा विचार. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान. अमित शहांशी चर्चा करणार असल्याची माहिती. राज्यात वाघांची संख्या वाढल्यानं नसबंदीचा विचार. नसबंदीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार, वनमंत्री गणेश नाईकांची माहिती. संपूर्ण कोस्टल रोड आजपासून सेवेत. मरीन ड्राईव्हवरून वांद्रे केवळ 12 मिनिटात गाठता येणार. तुळजापुरातील बाभळ गावात पुलाखाली 3 मृतदेह आढळल्यानं खळबळ. मृतांमध्ये एक महिला आणि 2 पुरुषांचे मृतदेह. घातपात की अपघात याचा तपास सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रयागराजमधल्या महाकुंभात सहभागी. त्रिवेणी संगमात स्नान करत शहांनी केली मनोभावे पूजा.